लाडो झाली आहे रेडी. हे बघा, शूज घातले आहे. इकडे लाडोसाठी काही पार्सल आलेले आहेत फर्स्ट क्रायवरनं. तर हे बघा, ही आहे शॉर्ट पॅन्ट आणि छोटीशी क्लिप बघा आणि मग मी तुमच्याशी बोलते की त्या दिवशी नेमकी झालं काय. पहिले थोडी क्लिप बघा अगोदर, चला. आणि हो, आता माझ्या डोक्यात पण नव्हतं की मावशी ओ दिन जो गॅस में आग निकला ना, हे पाहिजे हा नाही. इकडे दीदी बसल्या, प्याज काय कांदे कांदे सोलून ठेवताय. आणि काय झालं माहिती आहे का, आमच्याकडे कांदे ना ऑनलाईन 91 रुपयाचे 1 किलो आहे फक्त. आणि हे सरकारी बाजार आहे आमच्या इथे समोर, तिथून हे एकदम बारीक बारीक कांदे आणले मावशीने. तर मावशी मला म्हणतात ते की दीदी तुम्ही ना ऑनलाईन कांदे खूप छान भेटतात, पण 91 रुपयाचे 1 किलो. ये दीदी कैसे किलो दिया? ये कैसे किलो दिया? 1 किलो 50 का 1 किलो. हे 50 रुपये किलो एकदम दाखवतो तुम्हाला बघा. हे बघा, हे 50 रुपये किलो, 50 रुपये किलो. आणि चांगले कांदे <laughs> 91 रुपये किलो आहेत. तर दीदी म्हणते दीदी ऑनलाईन मागवा म्हणे, हे किती बारीक कांदे. म्हटलं कशाला, पैसे वाचले की माझे. 91 कुठं न 50 कुठं, ती 50 60 70 80 9, अरे बापरे 40 रुपये बचा मेरा, 40 रुपये मतलब एक उसमें 2 किलो आ गया मेरा. तो भालो है ना ये, तो भालो है ना. इकडे बघा आमची लाडो बसली आहे, पप्पाने तिला उन्हामध्ये बसवलं, इथं उन्हात आहे ना आणि थोडं थंडी आहे ना आता इकडे, तर बसली उन्हात. अशी शांत बसणार नाही म्हणून दिला आहे तिला मोबाईल. असं नका समजू तिला मोबाईल देतो आम्ही सारखंच, पण तिथं शांत बसावं म्हणून तिला मोबाईल दिला आहे. आणि पप्पाने तिला चप्पल घातली घरामध्ये, कारण की फरशी खूप थंड आहे म्हणून तिला ती चप्पल घातलेली आहे. तर आजचा नाश्ता आहे आलू पराठे. हे बघा, इकडे मला बटाटे फ्राय करायचे आहे आणि हे कांदे कापायला मला एवढा त्रास होतोय. हे बघा, इतका त्रास होतोय ना, हे कापता कापता माझं बोट कापायचं आणि मग मी काय करणार, हॉस्पिटलला घालणार 500 रुपये, बरोबर का नाही? मग त्यापेक्षा चांगले कांदे मागवले आणि काय वाईट. आपण असं विचार करतो पण ते कुठं ना कुठं जातच मग आपलं असं होतंय. मग आता मला इतका त्रास होतोय हे कापायला, काय सांगू तुम्हाला. आज मी इकडे बनवत आहे परवल भरून, हे बघा मसाला भरून. ही आहे लाडूच्या पप्पांची फेवरेट भाजी आणि हे आहे साहिलसाठी बनवती आहे फ्राय, बटाटे फ्राय. आणि ह्याची जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की रेसिपी देईन याची.
इकडे हा मसाला आहे आणि आता याची एक सिट्टी घ्यायची आहे आपल्याला याची. क्या कर रही हो बेटा?
बाबू को प्यास लगी थी इसलिए.
हाँ?
बाबू को प्यास लगी थी इसलिए.
बाबू को प्यास लग गई?
हाँ, इसलिए फिर मैं पानी पी रही हूँ.
पानी पिला रही हो. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर दुपारचे वाजले आहे 2 आणि तुम्ही थंबनेल बघितला असेलच माझ्यावरती, हो की नाही? तर आपल्या लाडूसाठी आली आहे फर्स्ट ॲड, फर्स्ट क्रायवरनं आली आहे आणि सगळे नाईट ड्रेसेस आहे आणि आपल्याला त्याची व्हिडिओ बनवून पाठवायची आहे कंपनीला. तर ते सगळं काही मी तुमच्यासोबत पण मी शेअर करणार आहे. तर लाडूचे पप्पा काय बोलले की वरती ना आमच्या टेरेसवर गार्डन आहे, तुम्हाला दाखवलं आहे मी गार्डन, सगळे फुलं वगैरे लावले आहे, तिथं ती व्हिडिओ छान येईल. तर मी दुपारनंतर जाणार आहे वरती लाडूला घेऊन. पण त्यापूर्वी मी घरात पण ते ड्रेसेस जे आहे ते घालून तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि हो, परवा मी टाकला होता एक व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्ही सगळ्यांनी मला काय बोलले आहे, दूध फेकून दिलं, तू किती नाश करते, किती पैशाचा नासडा करते आणि तू घरात काही कामं करत नाही का, सगळेच कामं मावशी करते का? तसं नाही आहे, मी अर्ध्याच्या वर घरातली कामं करते, सगळा स्वयंपाक मी करते, भरपूर कामं करते मी घरामध्ये, असं नाही आहे. आणि हो, त्या दिवशी चुकी माझी नव्हती, तुम्हाला असं वाटलं की माझी चुकी आहे. तुम्ही असं मला म्हणताय तू फ्रीज का बघितलं नाही, मग तुझं लक्ष कुठं असतं, हिचं लक्षच नसतं घरामध्ये. अहो भरपूर मला बोलले आहे सगळेजण. <laughs> तर हो, तुम्ही पहिल्या अगोदर सगळ्यात ही छोटीशी क्लिप बघा आणि मग मी तुमच्याशी बोलते की त्या दिवशी नेमकी झालं काय. पहिले थोडी क्लिप बघा अगोदर, चला. आणि हो, थांबा 2 मिनटं. हे जे आहे ना कानातले, हे तुम्हाला म्हणजे खूप छान आहे. हे जर तुम्हाला बाय करायचे असेल तर मी लिंक दिली आहे, माझ्या लिंकवरनं बाय केले तर तुम्हाला 100 रुपये ऑफ भेटणार आहे, ओके नाही? तर आता ही पहिले क्लिप बघा आणि मग मी तुमच्याशी बोलते की त्या दिवशी नेमकी काय झालं होतं. चला. तर हे बघा, इथे बघा, आता ही भाजी ठेवायला मावशीने बंद केलंय बघा, माझा व्हिडिओ हा.
हाँ, उधर उधर का साइड का निकाल देना बस, ये वाला निकाल देना बस, ये वाला ये निकाल के और ये प्लास्टिक में रख देना, साथ में तोड़ के रख देना, ऐसे नहीं रखेगी।
हे बघा, इथं फ्रीज बंद आहे आणि तिने हे बाहेर काढले आणि फ्रीज बंद करून टाकलं.
हाँ, एक साथ रख दीजिए साथ. और दीदी नहीं जाएगा नहीं तो.
ती करायला काय गरज आहे फ्रीज बंद करायची?
हाँ, उसमें रख दीजिए. हाँ, उसमें.
बघितले का? मावशींना मी फक्त म्हटलं, मी भाजीपाला घेऊन आले, मावशींना बोलले की मावशी हा सगळा भाजीपाला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. आता माझ्या डोक्यात पण नव्हतं की मावशी फ्रीजचं बटन बंद करेल. मी मावशींना म्हटलं, मावशी तुम्ही फ्रीजचं बटन का बंद केलं? म्हणे बहू दी म्हणते मला मावशी, बहू दी वो दिन जो गैस में आग निकला ना तो हमको लगा वो फ्रिज में से भी आग निकलेगा. <laughs> ती ना गॅसमधून तो आग निघाली ना, तेव्हापासून मावशी खूप घाबरलेली, म्हणून तिने त्या फ्रीजचं बटन बंद करून तिने ते भाजीपाला ठेवलं. म्हणजे ती घाबरली मावशी, तर त्याला आपण काय करणार. आणि हो, तुमचं सगळ्यांचं असं म्हणणं होतं की तू दूध फेकून दिलं, मग ते तू का वापरलं नाही, त्याचं तू पनीर बनवायचं होतं. हो, मान्य आहे मला, पण काय झालं ना, ते दूधचं मी पनीर बनवलं असतं, बरोबर, किंवा दही बनवलं असतं, किंवा त्याचा मी छेना बनवला असता आणि तो खाल्ला असता, मग काय झालं असतं, दवाखान्यामध्ये मला 10,000 घालावं लागले असते, मी आजारी पडले असते, फूड पॉयझन झालं असतं. कारण की ते जे दूध आहे ना ते पूर्ण खराब झालं होतं. दूध अलीकडं पाणी वेगळं, दूध वेगळं असं झालं होतं. त्याच्यामुळं मला ते फेकून द्यावं लागलं. मी ते काही मावशीला पण दिलं नाही की तुम्ही घरी घेऊन जा, कारण की त्यांची पण तब्येत खराब होईल ना. कशाला 100-200कडे बघायला गेलं तर 10,000 खर्च होईल माझे. आणि मला हे माझ्या मिस्टरांची शिकवण आहे की थोडं खा, चांगलं खा. <laughs> त्याच्यामुळे मी दूध फेकून दिलं, मी रिस्क घेतली नाही पनीर बनवायची किंवा त्याच्यावर काही एक्सपेरिमेंट करायची, मी रिस्क घेतली नाही. आलं लक्षात? आणि चला मग आता आपण लाडूची शूट करूया सर्वात आधी, आणि ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. लाडू कशी दिसते ते नक्की नक्की सांगा सगळ्यांनी. हा व्हिडिओ फुल एन्जॉय आहे, या व्हिडिओमध्ये एन्जॉय करा व्हिडिओ आणि चला बघा मग. आणि हो, अजून एक गोष्ट, तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल की अनिताने फ्रीज का नाही बघितलं. काय झालं ना, आता इकडे भरपूर थंडी आहे, त्याच्यामुळं फ्रीजचं पाणी पित नाही आणि फ्रीजचं काहीच वापरत नाही, काही घेतही नाही आणि फ्रीजही उघडत नाही मी, असं आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी मावशी दुपारी गेल्या ते फ्रीज बंद करून, संध्याकाळी आम्ही आता शक्यतो आहे ना लाल चहा पितो, दूधचा चहा आम्ही सध्या बंद केला आहे. लाडूच्या पप्पांनी नाही पित, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर मी पण लाल चहा पिते. <laughs> त्याच्यामुळे मी ते फ्रीजला रात्री हातच नाही लावला आणि दुसऱ्या दिवशी बघायला गेले सकाळी तर ते सगळं खराब झालं होतं, असं झालं. नंतर माझं लक्ष असतं घरामध्ये, मी घरातच असते, असं नका समजू हो, फार वाईट वाटतं. <laughs> चला, इकडे लाडूसाठी काही पार्सल आलेले आहेत फर्स्ट क्रायवरनं. तर हे बघा, तर आपण आता लाडूला घालून दाखवते मी तुम्हाला. लाडू इकडे ये बाळा. 3 4 4 पार्सल आले आहे लाडूसाठी. हां, तर लाडू झाली आहे रेडी. हे बघा, शूज घातले आहे. इकडे बघा लाडू, हे बघा, हा टी शर्ट घातलाय बघा, हा फर्स्ट टी शर्ट आहे हा. हे बघा लाडू, वरती बघ बेटा.
ओके
ओके. हाँ लगाइए, लगा लीजिए, चलिए जल्दी से. हाँ ठीक से लगाना, हाँ बेटा.
1 2 3.
<laughs> पुसून टाकणार आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. एक दोन मिनटं करता ती रडती ना, म्हणून मी तिला दिली आहे नादी लावायला. मी ती पुसून टाकणार, मी काही ठेवणार नाही. पण आता मला शूट पाठवायचे आहेत मला कंपनीला, त्याच्यासाठी मी हे सगळं तिला नादी लावतीये. बघू इकडे. हाँ.
ठीक नाही.
अच्छा, मिरर देखिए, मिरर देखिए. आरशात बघून लावली. वाव.
बहुत सुंदर लग रही हो.
ए, वो नेल पेंट नहीं है बेटा, नेल पेंट नहीं है वो. इधर देखिए, ऊपर देखिए, कैसी लग रही है?
अच्छी दे रही.
बघा लाडूचे शूज.
<laughs> कैसी लग रही हूँ मैं?
लाडू कशी दिसतीये नक्की नक्की सांगा कमेंट करून. ड्रेसवर हा हेअर बेल्ट हो की नाही? थांब, लावते. तर हे बघा, आता घातला आहे दुसरा ड्रेस. कशी दिसतीये लाडो?
अच्छी.
अच्छी लग रही है?
अच्छी.
हो हाँ?
हाँ.
लाडो अगर अच्छी दिखी तो कमेंट करना, हाँ.
कमेंट.
बोलिए, सब लोग कमेंट कीजिए.
सब कमेंट कीजिए मेरे.
हाँ.
लाडो के पापा, चॉकलेट दीदी फिर मैं.
ओ लाडो के पापा, ऐसे बोलेगी?
हाँ, स्ट्रॉबेरी तो कितनी नहीं है.
Strawberry chocolate?
हाँ.
ओके.
दो दो.
दो दो, ओके.
लाडो के पापा.
लाडो के पापा, ऐकलं का?
लाडो के पापा,
<laughs>
एक स्ट्रॉबेरी चॉकलेट दे दी तो.
स्ट्रॉबेरी चॉकलेट दीजिए. <laughs> तर हे बघा, ही आहे शॉर्ट पॅन्ट आणि ही पण खूप सॉफ्ट आहे. हे बघा, बघा लाडू कशी दिसते याच्यामध्ये, नक्की नक्की सांगा.
अच्छी.
अच्छी अच्छी लग रही हो ना? आणि इकडे तिला मी छोटंसं फूल लावलं आहे. हे बघा.
छोटा सा फूल.
व्हाईटवर व्हाईट फुल.
Water फूल.
व्हाईट फुल.
What फूल? What फूल?
अच्छा. Johnny Johnny.
Yes mummy.
Eating sugar.
No mummy.
Telling lies.
No mummy.
Open your mouth.
हा हा हा.
मछली जल की जीवन उसका हाथ लगाओ तो बाहर निकालो तो मर जाएगी.
रानी है. पानी है. चलेगी. मर जाएगी. मर जाएगी.
<laughs>
आई, मैं गाना गाती हूँ.
गाणं गाती हो?
हाँ.
कौन सा?
आशिकी रात.
झालं, आलं हिचे आज की रात.
आशिकी रात से माता हूँ का आँखों से लाड़ी के लिए.
<laughs> हिला मी पोएम शिकवते आज की रात. ती पण हिरोईन सारखी करते ते पाठीमागं नाही का, आज की रात. लाडो अगले हस.
आशिकी आशिकी लाज से मातला का आंखों से लाने के लिए।
<laughs> तू बोबडी, तुला गाणं म्हणता येत नाही. बस खाली, चल. दुसरा ड्रेस घालायचा आता आपल्याला. चल, लास्ट आहे आता, लास्ट आहे. ठीक आहे, आता लास्ट आहे, हा लास्ट आहे. चल ये. हे बघा, बेबी हगचा आहे आणि याची प्राईस किती आहे? 529. ठीक आहे. आणि हे
निकल गया अपने आप.
हा.
निकल गया अपने आप.
निकल गया.
हाँ.
बघा, इकडे हा ड्रेस घातलेला आहे लाडूने, येल्लो कलरचा आहे हा पण आणि हा पण खूपच सुंदर आहे. हे बघा, प्युअर कॉटन आहे. लाडू, इकडे बघ बाळा. आणि लाडूला बघा कशी दिसती लाडू ह्याच्यावर. ओ फुल है ना?
अरे मरकले फूल क्यों बोल रहे हो?
आ?
मरकले फूल क्यों बोल रहे हो?
मैं आपको बोल रही हूँ, येल्लो येल्लो फूल लगाया और सुंदर सुंदर लग रही है लाडो.
मैं तुम एक आपको एक पसंद लाइक करो, शेयर करो.
<laughs> ती म्हणती, आपको ये कपड़ा अच्छा लगा ना, कमेंट करो और शेयर करो बोल रही है. है ना बेटा?
मैंने कल अच्छा लगा तो शेयर करो, शेयर करो. Bye bye.
<laughs> Video on केला नीला. तर लाडाला घातला आहे घरातला ड्रेस आणि आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. कसं शेअर करायचा? धपाधप शेअर करा. चला मग, बाय. धपाधप शेअर करा. हसते कशाला का? तू वेडी आहेस का? चल, हसू नको, हसू नको, चल. चला मग, बाय.
चला मग.
Bye bye.
Bye.